सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता बऱ्याचशा कमेंट येत असतात की माझं प्रेम माझ्यापासून खूप लांब गेलेलं आहे किंवा मला लग्न करायचं आहे किंवा बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या कमेंट असतात ज्या ज्या विवाहाच्या संदर्भात असतात. त्या लोकांसाठी आज एक महत्वाचा व्हिडिओ मी घेऊन आली आहे. कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पहा. बघा, कामदेव मंत्र हा मंत्र इतका जबरदस्त आहे, इतका प्रभावी आहे की तुम्हाला जर का लग्न करायचं आहे किंवा तुमची एखादी आवडती व्यक्ती तुमच्यापासून लांब गेलेली आहे किंवा तुम्हाला तुमची आकर्षण क्षमता जर वाढवायची असेल तर हा कामदेव मंत्र कसा म्हणायचा आणि ह्या मंत्रातनं तुमच्यात काय काय बदल घडून येतात हे व्यवस्थितपणे आज मी तुम्हाला सांगते आणि ह्या मंत्राचा कसा वापर करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. बघा, कामदेव मंत्र जप केल्याने काय होतं तर सर्वात महत्वाची गोष्ट प्रेम आणि आकर्षण हे ह्या शक्ती ज्या दोन्ही आहेत ते आपल्यात वाढत असतात. शिवाय सौंदर्यात सुद्धा वाढ होत असते. बघा, एखादी व्यक्ती आपल्याला सौंदर्यात किंवा तिच्याकडे आपण आकर्षित झालो तरच आपल्याला प्रेम होत असतं. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी प्रेम आणि आकर्षण आपल्यात वाढत असतं. शिवाय वैवाहिक जीवन ज्यांचं आहे म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे अशा लोकांच्या जीवनात सुख समृद्धी भरून येत असते. कामदेव मंत्राचे फायदे काय आहेत ते सुद्धा जाणून घ्या. हा मंत्र तुम्ही जप केल्याच्या नंतर तुमचं तुमची जी कामुकता आहे किंवा आकर्षण शक्ती आहे ती वाढत असते. त्याचप्रमाणे सौंदर्य आणि व्यक्तिमत्व हे तुम्हाला तुमच्या इतर दिवसांपेक्षा ह्या हे ज्या वेळेला तुम्ही मंत्र जप करत असाल त्यावेळेला तुम्हाला ह्या दोन्ही शक्ती तुमच्यात जास्त खुलून आलेल्या दिसेल. म्हणजे काय, आकर्षण शक्ती आणि व्यक्तिमत्व तुमचं खुलून आलेलं दिसेल. त्याचबरोबर सौंदर्यात वाढ झालेली दिसेल, निखार तुमच्या चेहऱ्यावर आलेला दिसेल आणि दुसऱ्यांना तुमच्याविषयी आकर्षण वाढत म्हणजे आकर्षण वाटत राहत असेल. आता तुमच्या नात्यात कसा सुधार होईल बघा. तुमचं जर का एखाद्यावर प्रेम आहे किंवा तुम्ही तुम्ही नवरा बायको दोघे जण आहात आणि तुमच्या प्रेमात बऱ्याचशा काही गोष्टी खटकल्या गेलेल्या आहेत, खूप वादविवाद होतात, तर ज्या वेळेला तुम्ही हा मंत्र जप कराल त्यावेळेला ह्या सर्व गोष्टी दूर होतील आणि प्रेम संबंध तुमचे वैवाहिक जीवन जे आहे हे चांगले होत राहील. आता कामदेव मंत्र तुम्ही ज्या वेळेला म्हणाल त्यावेळेला तुमचं आत्मविश्वास सुद्धा वाढणार आहे. आता आत्मविश्वास वाढतोच, परंतु तुमची इच्छापूर्ती कशी होते तेही सांगते. मनातली म्हणजे कसं तर एखाद्या व्यक्तीविषयी तुमच्या मनात प्रेम आहे तर ती इच्छा तुमची वाढत जाते, त्या व्यक्तीविषयी तुमचं प्रेम वाढत जाते. आता कामदेव मंत्राचा जप आणि जप हा इच्छा आणि श्रद्धेने करावा. निगेटिव्ह विचार करत कामदेव मंत्राचा कधीही जप करू नका, त्याचा आपल्याला काहीच फायदा होणार नाही. आता कामदेव मंत्र कधी आणि किती वेळेला म्हणायचा? तुम्ही सकाळी ज्या वेळेला उठता त्यावेळेला आंघोळ वगैरे केली, अगदी स्वच्छ सुचिरभूत झालात की त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळेला कामदेव मंत्र म्हणायचा आहे. तो श्रद्धेने म्हणा, अगदी एकवीस दिवस हा मंत्र रोजच्या रोज सकाळी एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. हा एकवीस दिवसाने मंत्र नक्कीच सिद्ध होऊ शकतो. आता हा मंत्र कुठे जपायचा? अगदी जिकडे कोणी रोखठोक करत नसेल, जिकडे तुम्हाला कोणी काही विचारणार नाही, अशा एकांत जागेत तुम्ही हा मंत्र जप करू शकता. आता ज्या व्यक्तीसाठी मंत्र जप करता त्या व्यक्तीला तुम्हाला मंत्र जप करत असताना आठवायचं आहे. मंत्र जप ज्या दिवसापासून तुम्ही चालू करणार असाल त्या दिवसापासून तुम्हाला मांसाहार हे कडकडीत बंद करायचा आहे. एकवीस दिवसांपर्यंत हा तुम्हाला जप करायचा आहे आणि एकवीस दिवसांपर्यंत तुम्हाला मांसाहार हा कडकडीत बंद करायचा आहे. कामदेव मंत्र कुठला ते सांगते, व्यवस्थितपणे लिहून घ्या. मला जर का जमलंच तर मी तुम्हाला स्क्रीनवर देते, नाहीतर डिस्क्रिप्शनला मात्र नक्की देते. व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि डिस्क्रिप्शनला जाऊन हा मंत्र नक्कीच तुम्ही पाहू शकता. व्यवस्थित लिहून घ्या, हळूहळू सांगते, लिहून घेतलाय मी सुद्धा. ओम कामदेवाय विघ्नहे रतिप्रियाय विघ्नहे तन्नो अनंग प्रचोदयात. पुन्हा सांगते, ओम कामदेवाय विघ्नहे रतिप्रियाय धीमहि तन्नो अनंग प्रचोदयात. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेला न चुकता रोज सकाळी आणि एकवीस दिवसांपर्यंत हा मंत्र जप करायचा आहे. आता ह्या मंत्रासाठी एक तुम्हाला टीप आहे. हा मंत्र फक्त प्रेम आणि आकर्षण वाढवतो, कुठलीही व्यक्ती तुमच्या वशमध्ये येणार नाही. तुम्हाला कामदेव मंत्राची ताकद, जप कसा करायचा ह्या सर्व गोष्टी कळल्या असतील तर तुमच्या प्रेमाला तुमच्या जवळ म्हणजे तुम तुमच्या प्रेमाला एक नवीन निखार आणि तुमच्यात नवीन इच्छापूर्ती होण्यासाठी हा जो उपाय आहे हा व्यवस्थितपणे करा. तुम्हाला व्हिडिओ कळला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ.